मी तुम्हाला आळंदी ते पंढरपूर या संपूर्ण वारीच्या प्रस्थानापासनं पूर्णपणे पंढरपूरला पोचेपर्यंतच्या सगळ्या तारखा समजून सांगणार आहे. आणि या तारखा याच्यासाठी आहेत की कुठल्या दिवशी जाऊन कुठे फोटोग्राफी करायची हे तुम्हाला नक्की त्यामुळे नीट कळणार आहे. त्यामुळे या सगळ्या तारखा पण सेव्ह करा, ही रीलच सेव्ह करा आणि तुमच्या त्या फोटोग्राफरला पाठवा ज्याला फोटोग्राफीत काहीतरी छान करायचंय आणि अख्खी वारी शूट करायची आहे. माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे एकोणीस जूनला. वीस जूनला आळंदी ते पुणे असा प्रवास, एकवीस जूनला पुण्यामध्ये विसावा, बावीस जून पुणे ते सासवड, तेवीस जून सासवड येथे मुक्काम, चोवीस जून सासवड ते जेजुरी, पंचवीस जून जेजुरी ते वेल्हे, सव्वीस जून वेल्हे ते लोणंद, सत्तावीस जून लोणंद ते ताडगाव, अठ्ठावीस जून ताडगाव ते फलटण, एकोणतीस जून फलटण ते बरड, तीस जून बरड ते नातेपुते, एक जुलै नातेपुते ते माळशिरस, दोन जुलै माळशिरस टू वेलापूर, तीन जुलै वेलापूर ते बडशिंगाव, चार जुलै भंडीशेगाव ते वाखारी, पाच जुलै वाखारी टू पंढरपूर आणि सहा जुलै आषाढी एकादशी.